सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास शनिवारी तेरा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ होत असून श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे.
या संदर्भात माहिती देण्यासाठी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं शुक्रवारी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी या संदर्भात अधिक माहिती देताना सांगितलं की दिनांक तेरा जानेवारी रोजी अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं यात्रा सोहळ्यास प्रारंभ होईल. चौदा जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर अक्षता सोहळा, पंधरा जानेवारी रोजी होम मैदानावर होम प्रदीपन, सोळा जानेवारी रोजी होम मैदानावर शोभेचं दारुकाम आणि लेझर शो, तर सतरा जानेवारी रोजी कप्पडकळी अर्थात नंदीध्वजांच्या वस्त्रविसर्जनाचा धार्मिक विधी होऊन यात्रेची सांगता होईल. दरम्यान प्रथा परंपरेप्रमाणे यात्रेतील हे सर्व धार्मिक विधी आणि कार्यक्रम पार पडतील. यात्रा सोहळ्यातील सर्व धार्मिक विधी वेळेवर पार पडण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. अक्षता सोहळा दुपारी एक वाजता, होम प्रदीपन रात्री नऊ वाजता आणि शोभेचं दारुकाम तसंच लेझर शो रात्री दहाच्या आत होण्याच्या दृष्टीनं नियोजन करण्यात आलं असून सर्व मानकरी, नंदीध्वजधारक आणि तमाम भक्तगणांनी यासाठी सहकार्य करावं. यात्रेतील सर्व धार्मिक विधी तसंच विविध करमणुकीच्या साधनांचा, सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी साहित्यांच्या स्टॉल्सचा सर्वांनी आनंद घ्यावा. हा यात्रा सोहळा निर्विघ्नपणे आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहनही धर्मराज काडादी यांनी यावेळी केलं.
या निमित्तानं सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही यात्रा एक दिवस उशिरा चालू होते. ते बाराला होणारी यात्रा तेराला येण्णी मजगे, चौदाला अक्षता सोहळा, पंधराला होम हवन आणि सोळाला दारूकाम आणि लेझर शो अशा पद्धतीचे चार धार्मिक कार्यक्रमाचे दिवस त्या ठिकाणी होत आहेत. या सगळ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग द्यावा. माझी सर्व नंदीध्वज मानकरी आणि नंदीध्वज धारकांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी या निमित्तानं जे काही भक्त या धार्मिक विधीमध्ये सहभागी होतात त्यांना वेळेवर ह्या सगळा आनंद लुटता यावा. धार्मिक कार्यक्रमाच्या श्रद्धेनं जे ते येतात त्या मुलाबाळांना आणि महिलांना त्यामध्ये सहभागी होता यावं यासाठी विशेष करून होम होमचा कार्यक्रम सा नऊ वाजेपर्यंत आणि अक्षतेचा सोहळा हा दुपारी एक वाजेपर्यंत, तशाच पद्धतीने लेझर शोचाही शो दहाच्या आतमध्ये संपावा अशा पद्धतीचं जे आम्ही नियोजन केलं आहे तो ते त्या काळामध्ये नंदीध्वज त्या ठिकाणी आणून ते पूर्ण करावं अशा पद्धती.
यानिमित्त त्यांनी यात्रेच्या पहिल्या दिवशी मानाच्या सातही नंदीध्वजांची एकत्रित पूजा केली जावी यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा, चांगल्या परंपरा घेऊन त्या आत्मसात करून काम केलं पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
हिरेहब्बू यांच्या वाड्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा करून त्या ठिकाणी आपण त्याला अडुसष्ट लिंगाची मिरवणूक सुरू करतो. त्याच वेळेस उरलेले पाच नंदीध्वज हे बाहेर उभारलेले असतात. माझी देवस्थानच्या माझ्या सर्व विश्वस्तांना, सर्व मानकऱ्यांना आणि नंदीध्वज धारकांना विनंती आहे की फक्त नोंद दोनच नंदीध्वजांची पूजा करण्यापेक्षा त्या ठिकाणी साती नंदीध्वजाची पूजा कशा पद्धतीनं करता येईल यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि यातून या पद्धतीनं झाले परंपरा आहेत, ज्या काही परंपरा चांगल्या नाहीत आपण सोडल्या पाहिजेत, ज्या परंपरा चांगल्या आहेत त्याचा आत्मसात करून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. हिरेहब्बूंच्या वाड्यामध्ये दोनच नंदीध्वजाची जर अडचण त्या ठिकाणी असेल जागेची, तर उरलेल्या पाच नंदीध्वजांना मल्लिकार्जुनमध्ये मंदिरामध्ये घेऊन देवस्थानच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूजा केली जावी.
या पत्रकार परिषदेला श्री सिद्धेश्वर यात्रा मध्यवर्ती समितीचे प्रमुख महादेव चाकोते, भीमाशंकर पटणे, ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, शिवकुमार पाटील, नीलकंठप्पा कोनापुरे, विश्वनाथ आळंगे, सिद्धरामप्पा बमणी, प्राध्यापक गंगाधर कुमठेकर, गुरुराज माळगे, बाळासाहेब भोगडे, सोमशंकर देशमुख, चिदानंद वनारोटे, आर एस पाटील, मल्लिकार्जुन कळके, विश्वनाथ लब्बा, काशीनाथ दर्गो पाटील, पशुपती माशाळ, प्रभुराज मैंदर्गीकर, विलास कारभारी, काशीनाथ ढोले, राजेंद्र घुली, सुरेश मेहत्रे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.